बघा, एका चौरसाचे क्षेत्रफळ चौसष्ट चौसेमी आहे तर त्या चौरसाची परिमिती किती सर? लक्ष द्या मित्रांनो, चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र इथं मांडा. सूत्र आहे मित्रांनो बाजूचा वर्ग. चौरसाचं क्षेत्रफळ आपण बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिला बाजू या सूत्रानुरूप काढत असतो. इथं चौरसाचं क्षेत्रफळ चौसष्ट चौरस सेंटीमीटर. ओके, प्रथमतः इथं आपल्याला जी परिमिती विचारली त्यासाठी प्रथमतः क्षेत्रफळ दिलं, बाजू काढू. हा बाजू वर्ग शब्द असाच, हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही संख्या वर्गमुळात समोर एकटी, आता बाजू चौसष्टचं वर्गमूळ आठ, हे उत्तर आलं सेंटीमीटरमध्ये. त्या चौरसाची बाजू आठ सेंटीमीटर आहे, ज्या चौरसाचं क्षेत्रफळ चौसष्ट चौसेमी आहे. प्रश्नामध्ये आपल्याला चौरसाची परिमिती विचारली सर, इथं लिहा आता चौरसाची परिमिती आणि काढण्याचं सूत्र चार गुणिला बाजू. चौरसाची परिमिती या सूत्रानुरूप आपण काढत असतो. चौरसाला चार बाजू असतात आणि त्या सर्व बाजू सारख्या मापाच्या असतात. ओके, इथं चार गुणिला बाजू आहे आठ, हा गुणाकार आठ चौक बत्तीस सेमी, याला तुम्ही बत्तीस चौ सेमी असं सुद्धा लिहू शकता. ही त्या चौरसाची मित्रांनो काय आहे परिमिती, पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेली. ओके.